अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा, आपला गुरुवार येणार आहेत. मार्गशीर्ष महिना जो आहे तो चालू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. पूर्ण महिना जो असतो हा माता लक्ष्मीसाठी आपण जी काही सेवा करतो तर माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होत असतं. आपल्या घरात सुख समृद्धी ही नांदत असते. तर आपण गुरुवार करत असताना आपल्याला काही नियम पाळायचे असतात का, किंवा काही पथ्य जे असतात ते पाळायचे असतात का? बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येत असतो. किंवा मग आपले जर आता बघा स्वामी समर्थ महाराजांचे जर स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याचं पारायण चालू आहे आणि तरी देखील आपला गुरुवार येत आहे, तर मग कुठला गुरुवार आपण पकडावा, म्हणजे आपण काउंट करावा का, हा देखील प्रश्न महिलांना आहे. तसंच गुरुवार जो असतो मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार असतात, तर त्या गुरुवारी आपण कुठल्या सेवा करायला हव्यात की जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरात वास करतील, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया. तर आपल्या घरामध्ये कोणते नियम किंवा कोणत्या गोष्टी आपण करायला हव्यात. सगळ्यात आधी सांगेल, आपल्या घरातील उंबरठा असतो तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे, पुसून घ्यायचा, गोमूत्र शिंपडायचा आणि नंतर हळदीचं लेपन करा. मुख्य दरवाजा हा पुसून घ्यायचा आहे. तसंच आता घर पुसायचं का, बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की ताई घर पुसत नाही. तर तुम्हाला सांगू का, गुरुवारी कधीही घर पुसत नाही. पुसत म्हणजे डीप क्लिनिंग जे बोलतो ना आपण, जास्त जाळं जळमट किंवा बरेच महिला काय करतात, पूर्ण जे भांडे असतात आपण घासायला काढत असतो, तर तशा गोष्टी आपण करायच्या नसतात. तसंच केस धुवायचे नसतात. आपण केस धुतल्यानंतर आपलं जे गुरुबळ असतं ते कमी होत असतं आणि दरिद्रता जी असते ती येत असते आणि त्यामुळेच आपण केस धुत नाही. एक आध्यात्मिक दृष्ट्या असं बघितलं जातं. त्यामुळे तुम्हाला सांगेल की केस देखील धुत नाही. तुम्हाला जर मार्गशीर्ष गुरुवार तुम्ही धरत असणार म्हणजे उपवास करत असणार तर तुम्ही बुधवारच्या दिवशी केस धुवू शकतात. मांसाहार टाळायचा पुरेपूर म्हणजे कटाक्षाने नियम पाळा मांसाहारचा, की मांसाहार तुम्ही करणारच नाहीत. जे कोणी उपवास करतील, आता घरातले खातात किंवा ऐकत नाही अशा गोष्टी असतील तर मात्र तुम्हाला सांगेल, तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवार करत असणार तर हात जोडून विनंती करेल की तुम्ही मात्र मांसाहार करू नका. बुधवारी काही काही महिला म्हणजे जर खात असतील तर बुधवारी तर खाऊच नका असं सांगेल, कारण ते मांसाहार जो असतो तो पचायला आपल्याला सगळ्यांनाच माहिती असतो, जड असतो आणि तो किती वेळ आपल्या पोटामध्येच असतो. नंतर त्याचं जी पचनक्रिया असते ती नंतर खूप वेळानंतर चालते. तर उपवास धरून काही फायदा नसतो. तुमचं जे आतून शरीर जे असतं ते सुद्धा सात्विक हवं, म्हणून तुम्हाला सांगेल की या गोष्टी टाळायचा प्रयत्न नक्कीच करा. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की तुम्ही जर तुमच्या घरात स्वच्छता ठेवली त्या दिवशी, म्हणजेच आपण बघा आता लादी पुसणार नाहीत, पण त्या दिवशी घर झाडू शकतात, नक्कीच झाडू शकतात. देवघरातलं आपण जिथे मांडणी मांडणार आहोत, लक्ष्मी मातेचा पाट जिथे ठेवणार आहोत ती जागा जी असते ती गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाकी पूर्ण घर आपण स्वच्छ पुसणार नाहीत किंवा आपण झाडून वगैरे घेऊ पण पुसून घेत नाही असं सांगितलं जातं. मात्र जिथे मांडणी आपण करू ती जागा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची आहे. सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचं आहे. त्याला आपल्या घराच्या बाहेर म्हणजे दरवाजा, मेन दरवाजाचा बाहेर तुपाचा दिवा आवर्जून मी तुम्हाला सांगेन तो लावायचा आहे. तुपाचा दिवा हा लावताना आपल्या घरात आपण बाहेर जातो तेव्हा डाव्या बाजूला आणि आपण आत प्रवेश करतो आपल्या घरात तेव्हा आपल्या उजव्या बाजूला, अशा प्रकारे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळ संध्याकाळ दोघी वेळा करा. नाही जमत असणार तर जेव्हा तुम्ही पोथी पठण करत असणार, संध्याकाळी आपण पूजा करत असतो मार्गशीर्ष गुरुवारांची, तर संध्याकाळी जेव्हा तुम्ही पोथी वाचन करत असणार तेव्हा मात्र नक्कीच तुपाचा दिवा आपल्या घराच्या बाहेर मेन दरवाजाच्या बाहेर लावावा असं मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर पुढचं अशी गोष्ट आहे की बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई मांडणी वगैरे जी असते ती सकाळी संध्याकाळी केव्हा करायची? तुम्ही जर जॉबला जात असणार तर ही जी पूजा मांडणी असते ही अगदी सकाळी मांडून म्हणजे ठेवली तरी देखील चालत असते आणि फलहार वगैरे सगळं चालत असतं. खाण्याचं जर म्हटलं आपण तर ही पूजा मांडणी जी असते ती आपण सकाळी जी असते सकाळी मांडून ठेवू शकतो, संध्याकाळी पूजा करू शकतो, काही हरकत नाही, अशा पद्धतीने पण चालेल. आता जेवणाचे वगैरे तिखट जे असतं ते नाही बोललेलं असतं, मीठ तिखट वगैरे म्हणजे तिखट पदार्थ खाऊ नयेत असं आपलं गुरुवारांचं महत्व असतं. तर आपण फलहार घेऊ शकतो. तुमची तब्येत बरोबर नाही, मी जो व्हिडिओ आहे आपला मांडणीचा त्यामध्ये देखील बोलली आहे, तुमची तब्येत बरोबर नाही किंवा तुमच्याकडनं उपवास होत नाही आता, तर तुम्ही सात्विक जेवण करा, सात्विक भोजन घ्या आणि तुम्ही उपवास करू शकत नाही तर काही हरकत नाही. मात्र मांडणी करून तुम्ही नुसती पोथी जी असते आपली ती आपण वाचन करायची आहे. नाहीच तुम्हाला मांडणी पण जमत, तुमची तब्येत बरोबर नाही, काहीतरी इश्यू आहे, तर तुम्हाला सांगू का सगळ्यात बेस्ट म्हणजे आपल्या मनातला भाव खूप महत्वाचा असतो. ते आपल्या महालक्ष्मीची जी मार्गशीर्ष महालक्ष्मीची पोथी आहे त्यामध्येच दिलेलं आहे, कधीही संपत्ती आल्यावर उठू नये, मातू नये आणि माझा विसर पडू नये. त्या प्रकारे मी तुम्हाला सांगेल, आपण निदान त्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार जे असतात, margshirsh guruvar जे असतात, तर त्या गुरुवारांच्या दिवशी तुम्ही पाट मांडा नका मांडू, तुमची इच्छा असेल तर नक्कीच मांडा, नसेल तर नाही मांडला तरी चालेल, उपवास करा नका करू, पण तुम्हाला सांगेल महालक्ष्मी मातेचा विसर कधी पडू देऊ नका. गुरुवारी तुम्ही पोथी वाचन नक्की करा आणि माता लक्ष्मीची आरती नक्कीच आपल्या देवघरासमोर घ्या असं मी तुम्हाला सांगेल. तर या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या दिवशी. तसंच तुम्हाला सांगेल, तुमचा जर गुरुवार आता स्वामी समर्थ महाराजांचे जे उपवास असतात, आपला गुरुवार आहे बरोबर, तर तो पण आहे आणि हा पण आहे ताई, तर मी काय करू? तर तुम्हाला सांगू का, तुमचा उपवास एकच घडणार आहे, पण त्यानंतर मी तुम्हाला सांगेल, जर तुमच्याकडून दोघीही सेवा घडत असतील तर तुम्ही काउंट करू शकतात. म्हणजेच काय, तर गुरुवारची पोथी जी असते ती संध्याकाळी आपण पूजा पाठ जे करणार आहोत, पण गुरुवार जो असतो स्वामी समर्थ महाराजांचे जर आपण तुम्ही संकल्पयुक्त करत असणार तर त्याच्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ पूर्ण पारायण 11 माळी जप, 11 माळी तारक मंत्र ही सेवा जर तुम्ही करत असणार आणि जी आपला अभिषेक वगैरे असतो महाराजांचा तो आपण करायचा आहे, ही सेवा जर घडत असणार तर तुम्ही काउंट करू शकतात, काही हरकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आता त्या दिवशी जो गुरुवार असतो, मार्गशीर्ष महिना आहे आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याला सेवा काय करायची असतात, म्हणजे आपल्या घरामध्ये कोणते मंत्र स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात जेणेकरून महालक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं आणि त्या स्थिर रूपात आपल्या घरात वास करत असतात. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, तर महालक्ष्मी मातेचं श्रीयंत्र जर तुमच्या घरी असेल किंवा नसेलच तर महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल, फोटो असेल, आपल्या घरी असेलच, आपण जर उपवास करत आहोत तर तुम्हाला सांगेल कुंकुमार्चन नक्कीच करायचं आहे. फोटोवर करा, यंत्रावर करा, म्हणजे कुठल्याही याच्यावर तुम्ही करू शकतात. मूर्तीवर करा, श्रीयंत्रावर करा, फोटोवर करा लक्ष्मी मातेच्या, मात्र कुंकुमार्चन हे नक्कीच करायचं आहे. नंतर तुम्हाला सांगेल विष्णू सहस्रनाम नक्कीच आपल्या घरात लावायला पाहिजे. त्या दिवशी तुम्ही स्वतः म्हटलं चालेल, नाहीच तुम्हाला जमत असेल विष्णू सहस्रनाम मोबाईलला लावून दिलं तरी देखील चालेल, किंवा विष्णू सहस्रनामावली जे आहे ते देखील तुम्ही म्हणू शकतात, किंवा मग मोबाईलला लावून दिलं तरी देखील चालेल. नक्कीच ही सेवा करा. पुढचं अजून सांगेल, तुळशी माता जी असते, तुळशी मातेला देखील त्या दिवशी तुपाचा दिवा आपण लावायचा आहे रात्री. तसंच तुळशी मातेला सकाळी आपण जेव्हा पाणी टाकतो पूजा वगैरे करून, तर त्या दिवशी तुम्हाला कच्चं दूध जे असतं ते तुम्हाला थोडं एक चम्मचभर, बिलकुल छोटं पोहे खायचा चम्मच असतो तेवढा पोहे खायचा चम्मचभर दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे तुळशी मातेला. हे लक्षात ठेवा कटाक्षाने, कारण याच्याने लक्ष्मी प्राप्तीच्या या सेवा आहे. तुमच्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहण्यासाठी तुम्हाला दर गुरुवारी करत असतो, पण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी नक्कीच ही सेवा तुम्ही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे संस्कृतमध्ये. जर तुम्हाला ते म्हणता येत असेल तर नक्कीच सांगेल व्यंकटेश स्तोत्र नक्कीच एक वेळा तरी आपल्या घरात म्हणावं त्या दिवशी. नाहीच तुम्हाला येत तर मोबाईलला मराठीमध्ये आहे ते तुम्ही बघा आणि ते सुद्धा म्हणू शकतात किंवा मोबाईलला लावू शकतात. तर या पद्धतीने ह्या सेवा करायच्या आहेत. आणि पुढचं म्हणजे महत्वाचं म्हणजे जेव्हा पण आपण पोथी वगैरे वाचन करत असतो त्यानंतर किंवा कुंकुमार्चन करत असताना तर 16-16 वेळा तुम्हाला जर कुंकुमार्चन तुम्ही करत असणार त्यामध्ये तुमची ही सेवा होऊन जात असते. ती म्हणजेच कोणती, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, नवार्णव मंत्र हा 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, हे जे मंत्र मी सांगत आहे हे तुम्ही कुंकुमार्चन जर करत असणार श्रीयंत्रावर किंवा महालक्ष्मी मातेच्या मूर्तीवर, फोटोवर, तेव्हा तुमची सेवा घडून जाईल. त्यामुळे हे सांगायला नको, पण ह्या सेवा तुम्हाला नक्कीच त्या दिवशी घ्यायच्या आहेत. तसंच तुम्हाला सांगेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ तरी जप त्या आपण पूजा जेव्हा करणार आहोत त्यामध्ये घ्या, कारण आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, त्यामुळे गुरूंची एक माळ घेणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल महालक्ष्मी अष्टकम, म्हणजे महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते तुम्हाला नक्कीच म्हणायचे आहे. ते एक वेळा म्हणा किंवा 16 वेळा म्हणा, तुमची इच्छा. ते म्हणत असताना तुम्ही कुंकुमार्चन जर केलं तर अतिउत्तम, त्याचा प्रभाव खूप खूप प्रमाणात तुम्हाला बघायला मिळेल. मात्र या सेवा करत असताना तुम्हाला तुपाचं निरांजन जे असतं आपल्या देवघरासमोर लावणं खूप म्हणजे महत्वाचं ठरतं, कारण देवीची सेवा करत असताना कुठलीही देवी असू द्या, तर देवीची सेवा करत असताना तुपाचं निरांजन लावल्याने माता लक्ष्मी असो किंवा कुठलीही देवी जी असते ती लवकर पावत असते, प्रसन्न होत असते. म्हणून तुम्हाला नक्कीच सांगेल, या सेवा करत असताना तुपाचं निरांजन आपल्या घरात लावणं खूप महत्वाचं आहे. तर या होत्या छोट्याशा सेवा ज्या तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवाराच्या दिवशी नक्कीच करायच्या आहेत. 4 गुरुवार आपले आलेले आहेत, चारही गुरुवार तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव मिळेल आणि काहीतरी आपल्या घरात बदल घडून येईलच, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.